Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागातर्फे आयोजित जिल्हास्तरीय भूमिका अभिनय स्पर्धेत सोलापूर महानगरपालिका कॅम्प शाळा क्रमांक एकच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या हिंसा और चोट सुरक्षा और संरक्षण या हिंदी नाटिकेने प्रथम क्रमांक पटकावला आहे. या नाटिकेचे लेखन आणि दिग्दर्शन इलियास सिद्दीकी यांनी केले आहे. विशेष म्हणजे सहभागी सर्व विद्यार्थी कष्टकरी आणि कामगार कुटुंबातील आहेत. या नाटिकेद्वारे मुलींची छेडछाड आणि मारहाण यामुळे होणारे परिणाम तसेच प्राथमिक उपचार आणि पोलिसात तक्रार कशी करावी याबाबत माहिती प्रभावीपणे सादर करण्यात आली. इयत्ता नववीच्या पाच विद्यार्थ्यांनी या नाटिकेत सहभाग घेतला. कामगार कुटुंबातील अशा विद्यार्थ्यांचे हे यश सिद्ध करते की प्रतिभा कोणत्याही पार्श्वभूमीतून उदयास येऊ शकते. महाराष्ट्र शासनाच्या अशा स्पर्धा विद्यार्थ्यांना रंगमंच किंवा व्यासपीठ उपलब्ध करून देतात आणि त्यांच्या स्वप्नांना दिशा दाखवतात. पुढील फेरीसाठी हा संघ पुढील आठवड्यात पुणे येथे रवाना होणार आहे. या नाटिकेच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक जगन्नाथ सज्जन सर आणि शिक्षक कांबळे सर यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
जिल्हा परिषद डायट विभागाकडून घेण्यात आलेल्या भूमिका अभिनय पालन आणि लोकनृत्य या स्पर्धेत आमच्या प्रशालेने भूमिका अभिनय पालन या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. आणि या स्पर्धेमध्ये महानगरपालिकेच्या वतीने चालवल्या जाणाऱ्या एकूण सहा माध्यमिक शाळा यामध्ये सहभागी होते. त्या सहा संघातून आमच्या प्रशालेने यावर्षी भूमिका अभिनय पालन प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. या प्र स्पर्धेमध्ये आमच्या प्रशालेने प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल आमचे महानगरपालिकेचे आयुक्त श्री ओंबसे साहेब, त्याचबरोबर आमचे सहाय्यक स्कूलचे प्रमुख उपायुक्त माननीय मुलानी साहेब, त्याचबरोबर सहाय्यक आयुक्त श्री पंडित साहेब आणि आमचे कार्यालयाचे प्रमुख श्री अल्लाबक्स या मान्यवरांनी या विद्यार्थ्यांचा यशाबद्दल मनापासून त्यांचा कौतुक केले आहे.
या स्पर्धेमध्ये जवळजवळ सहा संघांनी भाग घेतला होता. या संघामधून आमच्या कॅम्प प्रशालेच्या संघाला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक या ठिकाणी मिळालेलं आहे. ही आमचा विषय होता हिंसा और चोट सुरक्षा व संरक्षण. या नाटिकासाठी आमच्या संघाला बहुमोल मार्गदर्शन लाभलं ते आमच्याच प्रशालेचे माजी विद्यार्थी इलियास सिद्दीकी सर यांचं बहुमोल मार्गदर्शन लाभल्यामुळं आमच्या संघाला हे यश जिल्हा स्तरावर मिळालेलं आहे. पुढील विभाग स्तरासाठी पुणे या ठिकाणी आमच्या संघाची निवड झालेली आहे आणि याही ठिकाणी इलियास सरांचं मार्गदर्शन आम्हाला लाभणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळं आमचाही संघ व आमच्या शाळेतील सहाय्यक शिक्षक व विद्यार्थी यांच्या अथक परिश्रमानं विभाग स्तरावर देखील आमच्या प्रशालेचा प्रथम क्रमांक येईल अशी मी आजच्या प्रसंगी आशा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Sai Motors and Auto Consulting, जुन्या गाड्यांचा विश्वास, नव्या स्वप्नांची सवारी. सोलापुरातील साई मोटर्स हे एकमेव विश्वसनीय ठिकाण, जिथे जुन्या वाहनांची खरेदी विक्री होते अगदी विश्वासाने आणि पारदर्शकतेने. अशोक लेलँड दोस्त, छोटा हत्ती, महिंद्रा जितो एकतीस अठरा, अशोक लेलँड आयशर दहा एकोणसाठ, बोलेरो कॅम्पर, बडा दोस्त, बोलेरो पिकअप, टाटा इंट्रा तसेच सर्व कंपन्यांचे कार, जड वाहने आणि बरेच काही. साई मोटर्सची वैशिष्ट्ये: शंभर टक्के विश्वासू डील्स, फसवणूक नाही, फक्त फायदे. खरेदी करा किंवा विक्री करा, ग्राहकांना भरघोस फायदे. इन्शुरन्स, पासिंग, पीयूसी, कमीत कमी कागदपत्रे आणि कमी डाऊन पेमेंट. आजच भेट द्या. आमचा पत्ता: साई मोटर्स, जुना बोरामणी नाका, दयानंद कॉलेज रोड, गो गॅस पंपासमोर, सोलापूर. संपर्क नव्याण्णव साठ सत्याहत्तर सत्तेचाळीस शहाऐंशी आणि चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट.